बघू शकता, हा जो पूर्ण जो चौकोन आपल्याला दिसतोय हा पूर्णपणे सिमेंटनं भरून टाकला जाईल आणि हे विद्युतचं काम असल्यामुळे याच्यावर तसं मोठं टावर उभारण्यात येईल. तिथं टावर बनणार आहे, बघू शकता. आणि जो हा पूर्ण चौकोन आहे पूर्ण सिमेंट आणि कॉन्क्रीटने भरण्यात येईल.
नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. आता वाजले सकाळचे सात आणि बाहेरचा तुम्हाला व्ह्यू दाखवतो. बाहेरचा व्ह्यू हा आजचा एकदम क्लिअर आणि पॉश आहे. बघू शकता वातावरण पूर्ण पॉश आहे. चला मग सगळ्यात पहिले आपण फ्रेश होऊ आणि आपले कामं आटपून घेऊ, चहा घेऊ.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
आजचं सर्वात आधीचं काम म्हणजे आपल्याला आपलं जे झाड दिसते तुम्हाला सीताफळाचं, त्या सीताफळाच्या झाडाला आपल्याला कंपाऊंड करायचं आहे. खूप महत्त्वाचं काम आहे हे, नाहीतर भारी काम होऊन जाईल. असं असं कोणी कंपाऊंड करायचं आहे आपलं. सर्व आवश्यक सामान घेऊन आम्ही लागलो कंपाऊंड करायला, कारण की हे खूप महत्त्वाचं काम होतं. पहिली बल्ली रोवून घेतली. आम्ही दोघं भाऊ पूर्ण काम करत होतो. आम्ही झपाट्यानं काम आटपून घेतलं. हे आमची मांजर आहे, प्रत्येक कामात मचमच करत असते हे, तुम्ही पाहू शकता. आता इथं पण आली.
मुन्ना है मुन्ना, मुन्ना, अरे बच्चा है मेरा घुंगरू बाबू.
तेरी बहन को हट बे, कौन है बे तू? हट, तेरी बहन की.
आणि हिच्यासोबत खेळता खेळता तुम्ही बघू शकता आपली पहिली बल्ली झाली. आपण दुसऱ्या बल्लीचं काम करत आहे आणि दुसरी बल्ली बी लवकरात लवकर हे आम्ही रोवून टाकली. झपाट्यानं काम आटपून घेतलं, कारण की आपल्याला दिवसभर बाकी पण कामं करायचे होते. त्यामुळे कंपाऊंडचं काम पूर्ण आपण फास्टमध्ये उरकून घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि फायनली आपली बल्ली रोवून आपण आता नेट लावत आहे. तुम्ही बघू शकता किती मेहनत आणि किती कसरीनं हे काम चालू आहे, कारण की हे जर केलं नसतं तर खूप भारी झालं, भारी काम झालं असतं. मग आम्ही धीरे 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 एक एका बल्लीला आळी मारत, ताराच्या आळी मारत पूर्ण जाळीलाही आळ्या मारलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता फायनली आपले पूर्ण पूर्ण हे जे कंपाऊंड होतं हे रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपण कशा पद्धतीने हे कंपाऊंड पूर्ण केलेलं आहे. आणि मंडळी मला सांगा की आपण हे कंपाऊंड एवढ्या गडबडीत काय केलं असेल, विचार करा तुम्हीच.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
कंपाऊंड रेडी झाल्यानंतर सगळ्यात पहिले आपण सकाळपासून नाश्ता केल्यानंतर आपण चहा आणि बिस्किट खाल्लं होतं. सगळ्यात पहिले आपण नाश्ता करून घेऊ. पोळीचा नाश्ता रेडी होता आणि आपल्याला जायचं आहे लगेच शेतात. आपण निघालो आहे थेट शेताकडे. शेतामध्ये काहीच नाही, आपल्याला थोडंफार चक्कर मारण्याचं काम होतं. आज पप्पा जायला बाहेर गावले, तर चला मग आपण जाऊ शेतात.
चलो.
तर मंडळी, आपण आला आता शेतात. तुम्ही बघू शकता दोन्ही शेत हे आपले आहेत आणि आपलं शेत हे गावाच्या एकदम जवळ आहे. तुम्ही बघू शकता ते बाजूचं गाव आहे आपलं आणि गावाच्या एकदम जवळ आहे. तर आपण शेतात आलो होतो, तर आपल्या शेतात काहीच काम नव्हतं, आपण फक्त चक्कर मारायसाठी आलो होतो. तर शेतात शेतात फवारा चालू होता, आपण तो फवारणा बघण्यासाठी आलो होतो, कसं काय चालू आहे, कसं काय पराठी कशी काय, आपण ते बघण्यासाठी आलो होतो. तुम्ही बघू शकता घरी आल्यावर काय मित्राचा फोन आला होता, तर आपल्याला जायचं होतं थेट त्याचं कन्स्ट्रक्शनचं काम असते.
जोरदार.
तो आहे एक सिव्हिल इंजिनियर, तर त्याच्या गाडीवर आपण बसलो आणि निघालो थेट कन्स्ट्रक्शनवर.
हे पाहू शकता आपला मित्र हा सिव्हिल इंजिनियर, त्याच्या सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे ही त्याच्या हातची साईड होती. तो हा पाहणी करायसाठी आला होता, मंदिराचं काम चालू आहे इथं, हा पाहणी करायसाठी आला होता. तुम्ही पाहू शकता डबल मजली मंदिर आहे. हे खालीचं आहे तळघर आणि वरचं आहे मंदिर. बघा काम चालू आहे, तेच पाहणी करायसाठी आपण आलो होतो. आलो आता मित्राच्या दुसऱ्या साईडवर. तुम्ही पाहू शकता किती मोठं कन्स्ट्रक्शन हे चालू आहे. हे भाऊची आपल्या साईड होती, तेच पाहणी करायसाठी आलो होतो. आणि आज माझं पण रिकाम पण होतं म्हणून आम्ही सोबत आलो होतो. तुम्ही पाहू शकता किती काम ओके आहे. इकडे नवीन चालू आहे आणि तिकडे पण चालू आहे काम, पाहू शकता समोर. आणि आपण आधी जे बघितलं ते मंदिर, ते आदिनाथ बाबाचं मंदिर आहे, ते तिकडे तिकडे बनवून राहिलं आता नवीन. ते मंदिर आता तिकडे जाणार आहे. पाहू शकता मित्राची साईड किती मोठी आहे, सगळ्यात मोठी साईड आहे त्याच्या आजची. हे आहे महावितरणची साईड, म्हणजे इथं नवीन महापारेषण बनत आहे, त्याचं काम चालू आहे, पाहू शकता. हे कॉन्ट्रॅक्टरसोबत बोलणं होत आहे बघा, आणि चालू आहे बोलणं चालू आहे. इथं भाऊ पाणी करायला चालले आता, तिकडे काम चालू आहे. तुम्हाला पण दाखवतो मी काम, तुम्हाला पण आपलं मित्राचं काम दाखवतो जे चालू आहे ते कन्स्ट्रक्शनचं. ते बघू शकता. हा जो पूर्ण जो चौकोन आपल्याला दिसतोय हा पूर्णपणे सिमेंटनं भरून टाकला जाईल आणि हे विद्युतचं काम असल्यामुळे याच्यावर तसं मोठं टावर उभारण्यात येईल. तिथं टावर बनणार आहे, बघू शकता. आणि जो हा पूर्ण चौकोन आहे पूर्ण सिमेंट आणि कॉन्क्रीटने भरण्यात येईल.
तर पाहणी झाल्यानंतर आपण जाऊ घरी आणि घरी करू आपण जेवण आणि भेटूया दुपारी. चला मग.
तर मंडळी तुम्ही बघू शकता आपण आलो घरी. आपण जेवण करत आहे. पोळी आहे, लोणचं आहे, शिमला मिरची आहे, आलूची चटणी आहे, आपण दही पण सोबत आहे. आता मस्त करू आपण जेवण आणि भेटूया नंतर. विषय खलास.
तर मंडळी आराम वगैरे झाल्यानंतर आपण चाललो बाहेर गावले. बाहेर गावले थोडंफार काम होतं, ते म्हणजे मित्राच्या घराचं काम चालू आहे, त्याच्यासाठी दरवाजे व चौपट आणण्यासाठी. हा आपले फवारेवाले भाऊ झाले, मजुरी कमवून आले ते. आता दिवसभर आराम.
नाही रे, अकरा वाजता आलो. आता लोक ट्रॅक्टर काढत घेतो. चार ट्रॅक्टर एक काली फसल नाही काढली बा, जेसीबी आणली.
निघाला नाही का अजून? अरे वाईट.
तर इथं घ्यायचे होते आपल्या मित्राला दरवाजे. आपण आलो होतो दरवाजे घ्यायसाठी. इथं त्यांना दरवाजे पसंत केले व दरवाजे घेतले. इथे एकशे बडकर एक चांगल्या क्वालिटीचे दरवाजे होते आणि त्याने चार दरवाजे घेतले टोटल. त्याला जे पसंत आले ते तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवील घरी आल्यानंतर कसे दरवाजे घेतले त्याने. तर चला मग जाऊया घरी. तर घरी येताना तर काय अंधार पडला होता. गावात आले होते कंपनीचे साहेब लोक, तिथे चालू होती कार्यशाळा, तुम्ही बघू शकता. तर आपल्याला वेळ नव्हता, आपण काही थांबलो नाही. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर सबस्क्राईब करा. Thank you.